महामंडळ कुठेतरी अ, या बाबतीत गंभीर नाही असं म्हणता येईल का?
नाही, अपघाताच्या बाबतीमध्ये तर आम्ही चिंतनच केलं पाहिजे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार लोक मृत्युमुखी पडतात. साधारणतः सोळा ते सतरा हजार लोक हे दिव्यांग होतात, अपघात शरीराचा एक अवयव गमावतात. आणि या सर्व गोष्टींच्या मागे अनेक कारणं असतील, पण सर्वात मोठे एक कारण आहे ते म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणे. आणि जेव्हा मी पोलीस विभागाला विचारतो की तुम्ही पंचनाम्यामध्ये हे का टाकत नाही, ते म्हणतात आम्ही टाकलं तर मृतकाच्या परिवाराला विमा मिळत नाही. या संदर्भामध्ये कडक कायदे करण्याची आवश्यकता आहे.
भाऊ,
दोन हजार सोळा मध्ये आम्ही कायदा केला, आठशे कोटी जमा झाले. आठशे कोटीचा खर्च काय केला तर गाड्या घेतल्या आरटीओ साठी. चूक आहे.
नाही, नाही, स्वारगेटमध्ये ज्या महिलेवरती अत्याचार झालेला होता.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.